IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापुरातील धनदायी नागरी सहकारी पतसंस्थेचे रौप्य महोत्सव वर्ष सुरू आहे. यानिमित्त जगद्गुरू श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य यांच्या हस्ते प्रख्यात सिने आणि नाट्य अभिनेते मोहन जोशी यांना धनदायी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी केशवराव भोसले नाट्यगृह येथे सायंकाळी 4 वाजता प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराम जोशी मुडशिंगीकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराम जोशी मुडशिंगीकर, धनदायी नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं या संस्थेची स्थापना आम्ही 1999 साली केली आणि आज या 25 वर्षाचा मागोवा घेत असताना सुरुवातीला 38,000 ठेवी असणारी ही संस्था आज 14 कोटीच्या ठेवी आज आमच्याकडे जमा झालेल्या आहेत. या संस्थेचा सभासद जर बघितले आपण, 99 साली फक्त 250 सभासद जर सुरू झालेली संस्था 900 सभासद आमच्याकडे आहेत आणि चालू आर्थिक वर्षामध्ये आमच्या संस्थेला 17 लाखापेक्षा जास्त नफा यावर्षी झालेला आहे. 25 वर्षातला लोकांना आपला रिपोर्ट कळावा या हेतून आणि सभासदांचं काही त्यानिमित्तानं आपण काही देणं लागतो, त्या देण्याच्या भावनेतून आम्ही या 10 तारखेला या संस्थेचा रौप्य महोत्सवी समारंभ आयोजित केलेला आहे. रौप्य महोत्सव समारंभाचा एक आमचा उद्देश असा आहे की या वर्षापासून आम्ही धनदायी जीवन गौरव पुरस्कार द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा पहिला पुरस्काराचा मानकरी म्हणून आम्ही यावर्षी ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांची निवड केलेली आहे. त्या दिवशी जगद्गुरू शंकराचार्य यांच्या शुभ हस्ते आम्ही त्यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत. तसंच संस्थेचे ज्येष्ठ सभासद, ज्येष्ठ याचा अर्थ 75 वर्षापेक्षा जास्त ज्यांचे वयाचे आमच्याकडे सभासद आहेत, अशा सभासदांचा, ज्येष्ठ कर्जदारांचा आणि चांगल्या ठेवीदारांचा सत्कार आम्ही या निमित्ताने करणार आहोत. संस्थेचे जे पाल्य ज्यांनी विशेष गुणगौरव प्राप्त केला आहे त्यांनाही आम्ही सन्मानित करणार आहोत आणि एक छानसा गाण्याचा कार्यक्रम, एक सुरेल संगीताची मेजवानी प्रसाद जमदग्नींच्या संयोजनाच्या रूपानं आम्ही सगळ्यांना देणार आहोत. हे चालू वर्षी राम मंदिर निर्माणाचं वर्ष असल्यामुळं आम्ही या सभासदांच्या सत्काराचं प्रतीक म्हणून आम्ही ही राममंदिराची प्रतिकृती प्रदान करणार आहोत आणि जीवनगौरव पुरस्कार म्हणून मानपत्र अर्पण करणार आहोत आणि शंकराचार्यांच्या यथोचित भोजन आम्ही त्या दिवशी करणार आहोत.
तर या पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम, मानपत्र आणि राम मंदिराची प्रतिकृती असे असणार आहे. तसेच 75 वर्षावरील 10 ज्येष्ठ सभासदांचा सत्कारही यावेळी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आले. यावेळी पतसंस्थेचे उपाध्यक्ष रामदास रेवणेकर, माजी नगरसेविका तसेच संस्थेच्या संचालिका लता कदम, प्रसाद जमदग्नी आदी उपस्थित होते.